नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या Aavishkar दोन हजार पंचवीस University Level Vlog Day one मध्ये. आजचा दिवस माझ्यासाठी खूप खास आहे, कारण मी डिस्ट्रिक्ट लेवलमध्ये रँक्स मिळवून आता University Level Aavishkar दोन हजार पंचवीससाठी चाललो आहे. तर मित्रांनो, नेमकं त्या दिवशी काय काय घडलं हे पाहूयात आजच्या ह्या व्लॉगमध्ये. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या ह्या व्हिडिओला. मित्रांनो, आजचा हा कार्यक्रम छत्रपती संभाजीनगर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात होणार होता. त्यामुळे आम्ही बीडवरून सकाळी लवकरच निघालो. माझ्यासोबत माझा मित्र दिग्विजय शिंदे, त्यासोबतच आमचे कॉलेजचे कोऑर्डिनेटर कोकाटे सर आणि पाटोदा येथील नामांकित कॉलेजचे खेत्रे सर सोबत होते. बोलता बोलता आणि गप्पा मारता मारता आम्ही कधी छत्रपती संभाजीनगरमध्ये पोहोचलो हे कळालंच नाही. त्यासोबतच खेत्रे सरांकडून व कोकाटे सरांकडून गाडीमध्ये खूप जास्त छान प्रकारे मार्गदर्शन मिळालं की विद्यापीठामध्ये नेमके कसं काय केलं पाहिजे व आम्ही आमचं प्रेझेंटेशन कोणत्या प्रकारे दिलं पाहिजे. तसं मित्रांनो, आपण पाहू शकता, आम्ही सकाळी जवळपास साडेनऊच्या आसपास विद्यापीठा येथे पोहोचलो होतो. मित्रांनो, इथे पोहोचल्यावर गाडी पार्क केल्यानंतर आम्ही सर्वात प्रथम ऑडिटोरियम, जिथं की रजिस्ट्रेशन चालू होतं, तिथे आम्ही निघालो. मनात एक खूप मोठा उत्साह, त्यासोबतच थोडा नर्वसपणा होता, पण मनात एक जिद्द होती की आपण नक्कीच आपले प्रेझेंटेशन चांगल्या प्रकारे करू. सर्वप्रथम आम्ही आमचं रजिस्ट्रेशन केलं व त्यासोबतच आम्ही आमची किट घेतली आणि त्यानंतर आम्ही थोडा वेळ कॅम्पसमध्ये फिरलो व त्यानंतर वेळ झाली होती आता सकाळच्या नाश्त्याची. तर आम्ही फूड काउंटरकडे गेलो व नाश्ता केला.
नाश्ता अगदी चविष्ट होता. मित्रांनो, नाश्ता झाल्यानंतर आता वेळ होती ती म्हणजे उद्घाटनाच्या कार्यक्रमाची. तर आम्ही सर्वजण मिळून ऑडिटोरियममध्ये गेलो, जिथं की उद्घाटन कार्यक्रम होणार होता. तिथे प्रमुख उपस्थिती अर्थातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू व अन्य मुख्य अतिथी उपस्थित होते.
ऑक्युपाय करण्यास मदत त्यांना आणि लवकरात लवकर सीट ऑक्युपाय करण्याचा प्रयत्न करा. थोड्याच वेळात सर्व सन्माननीय अतिथी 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 इथे येणार आहेत. पोहोचतीलच ते एक पाच मिनिटात. सगळे विद्यार्थी सर, मागे असणारे सगळे विद्यार्थी.
रयतांचे राजे छत्रपती शिवाजी महाराज आणि महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना पुष्प अर्पण करण्यासाठी मी मान्यवरांना विनंती करते. ज्यांच्या पावलांचे ठसे आजही प्रकाश झोतासारखे वाट दाखवतात, त्यांच्या प्रेरणेने नवनिर्मितीचा मार्ग सुकर होतो, यांनाच ही कृतज्ञ वंदना. संस्कृतीची मंगल परंपरा आहे. असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतगमय या मंत्रोच्चारानिशी आपण दीप प्रज्वलन करूया.
स्टार्टअप यात्रा. त्या स्टार्टअप यात्रेचा कन्सेप्ट असा आहे की ह्या विद्यापीठाच्या चार जिल्ह्यामध्ये ती आमची स्टार्टअप यात्रा जाणार. आम्ही पहिल्यांदा पन्नास महाविद्यालय त्यात सिलेक्ट करणार. आपलं पोर्टल आहे, त्या दिवशी ऑनलाईन पोर्टलवरती त्याचं उद्घाटन केलंय. ज्या महाविद्यालयाला, ज्या विद्यार्थ्यांना त्या स्टार्टअप यात्रेमध्ये भाग घ्यायचा आहे त्यांनी त्याच्यावरती रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि तुमच्या आयडिया फ्लोट करायच्या आहेत. ती स्टार्टअप यात्रा आमची पुढच्या सप्टेंबरपर्यंत, ऑगस्टपर्यंत चार जिल्ह्यात जाणार आणि नवीन संशोधक शोधणार की जेणेकरून त्या संशोधकांचं एंटरप्रिनर्स किंवा फिलॉन्थ्रॉपर्समध्ये, उद्यमशीलतेमध्ये कन्व्हर्शन.
मित्रांनो, उद्घाटन कार्यक्रम पूर्ण झाल्यानंतर आता वेळ होती ते आमचे प्रेझेंटेशन जिथे होणार होते तिथे जाण्याची. तर आम्ही सर्वजण आपापल्या ठिकाणी जाण्यासाठी निघालो. मित्रांनो, जसं पाहू शकता की इथे खूप जास्त पोस्टर्स व त्यासोबतच मॉडेल्स उपस्थित होते. हे सर्वजण चार जिल्ह्यातून निवडून आलेले होते. त्यासोबतच मीही माझं पोस्टर लावलं व वाट बघत होतो ती मुख्य अतिथी यांची यायची.
मित्रांनो, एक्झामिनेशन झाल्यानंतर आता वेळ होती ती म्हणजे दुपारच्या जेवणाची. विद्यापीठाकडून आमच्यासाठी एक सेपरेट स्कूल बस तयार होती, जी की आम्हाला फूड कोर्ट येथे सोडणार होती. तर आम्ही फास्टमध्ये बसमध्ये बसलो व फूड कोर्टकडे जाण्याकडे निघालो. थोड्याच वेळात बसने आम्हाला फूड कोर्ट येथे सोडलं, कारण की आता दुपारची जेवणाची वेळ होती आणि सर्व विद्यार्थी त्यासोबतच सर्व कोऑर्डिनेट तिथे उपस्थित होते, त्यामुळे गर्दी भरपूर झालेली होती. आम्ही पोटभर जेवण केल्यानंतर आता वेळ होती परत प्रेझेंटेशनकडे जाण्याची, कारण की बाहेरून येणारे विद्यार्थी व त्यासोबतच वेगवेगळे कॉलेजचे कोऑर्डिनेटर्स हे देखील तिथे प्रेझेंटेशन पाहण्यासाठी आलेले होते. येथे वापस पोहोचल्यानंतर आम्ही बराच वेळ इथे आमचं प्रेझेंटेशन विविध विद्यार्थ्यांना व त्यासोबतच कॉलेजच्या कोऑर्डिनेटरला दाखवलं व त्यानंतर कार्यक्रम संपलेला होता व आता वेळ झाली होती परत ऑडिटोरियमकडे जाण्याची. तर आपण जसं पाहू शकता की चौसाळा कॉलेजचे मुंडे सर, त्यासोबतच धारूर कॉलेजचे निलेश शिंदे सर आणि आमच्या कॉलेजचे कोऑर्डिनेटर कोकाटे सर यांच्यासोबत गप्पा मारल्या व त्यांचं मार्गदर्शन घेतलं. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर Like करा, Share करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे दुसऱ्या दिवसाचा व्लॉग ही लवकरच चॅनलवर अपलोड होणार आहे, तर तोही नक्की पहा. त्यासोबतच छत्रपती संभाजीनगरमध्ये मी कुठे कुठे फिरलो तेही मी टाकणार आहे, तर असेच अपलोड पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र.